नमस्कार, स्वागत आहे तुमचं शंभू किचनमध्ये. मी कविता. आज आपण हा भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीची कांदा घालून चटणी आणि नागलीची भाकर ही रेसिपी बघतोय. तर इथे मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तिथे बघू शकता. आणि आता ही मोठी वाटी घेतलेली कारण ही भिजवण्यासाठी डाळ भिजवून घेणार आहोत आपण. तर आता त्यामध्ये मी पाणी टाकून ही डाळ कमीत कमी एक तास तरी मी भिजवणार आहेत. तर आता ही एक तास मी बाजूला ठेवून देते. इथे आता ही एक तास माझे डाळ भिजून झालेली आहेत. मी पुन्हा ही डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये आपण मी इथे थोडं अद्रक घेतलेलं आहे, थोडं लसूण आणि थोडी कोथिंबीर घेऊन याचा आपण जाडसर भरड मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत. पूर्ण बारीक पण नाही दळायचं, थोडं डाळ जाडसरच राहून द्यायचं. हे आता मी याची अशी छा छान अशी जाडसर भरड दळून घेतलेली आहेत. आणि आता ही आपण चटणी बनवायला घेऊयात. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आता गरम झालेली आहे. तर कढईमध्ये मी आता तेल ओतते. तेल चांगलं असं तापलेलं आहे. आता इथे त्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलल्यावरती मोहरी आता छान फुललेली आहे. त्यामध्ये मी आता इथे जिरे टाकते. गॅस थोडा कमी करूयात. आणि त्यामध्ये थोडा कढीपत्ता आणि इथे मी छान असा बारीक कापून घेतलेला कांदा होता तो मी कांदा टाकते. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असा परतून घेऊयात. कांदा परतताना त्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं, कारण कांदा लवकर पटकन परतला जातो त्यामुळे. असं आता इथे कांदा छान असा तळलेला आहे असा मस्त. आता त्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. थोडे हळद टाकून घ्यायची, थोडं लाल मिरची, कांदा लसूण मसाला आणि थोडे धने पावडर. हे छान असं परतून घ्यायचं. हे आता यामध्ये मी दळून घेतलेलं टाकते डाळीचं.
आणि ते पुन्हा असं छान एकजीव करून घ्यायचं. हे सुरुवातीला आधी कढईला चिपकलं जातं, पण नंतर छान अशी याची मोकळी मस्त चटणी बनते. आणि यामध्ये आता आपण आधी थोडं मीठ टाकलेलं होतं कांद्यामध्ये, तर आता बेतानेच मीठ मीठ टाकायचं. मीठ टाकलेलं आहे तिथे मी आता आणि पुन्हा असं हलवून घेते. असं दहा मिनटं आपण राहून देऊया. आणि मधून एक सुरुवातीला हे सारखं असं हलवत राहायचं, कारण कढईला चिपकलं जातं ते. तर असं छान हे बघू शकता मस्त मोकळं मोकळं होत चाललेलं आहे आता. आणि कढईला पण चिपकत नाहीये. आणि दोन मिनटं हे वाफेसाठी मी यावरती दोन मिनटं झाकण ठेवते, असं ठेवून त्यावरती अर्ध झाकण ठेवूयात. आता मी इथे झाकण काढून घेते आणि बघू शकता खूप छान झालेली आहेत आणि आता पूर्ण मोकळी मोकळी झालेली आहे चटणी. आणि कढईला तर बिलकुल पण अशी खाली चिपकलेली नाहीये. अशी पूर्ण एकजीव करून घेऊया. आता ही पूर्ण रेडी झालेली आहे आपली चटणी. आता मी इथे गॅस बंद करून घेते. यावरती झाकण ठेवून द्यायचं वाफेसाठी आणि गॅस बंद करून टाकायचं. आणि आता आपण नागलीची भाकर करायला घेऊयात. आता आपण नागलीची भाकर बनवून घेऊयात. इथे भाक एक भाकर होईल एवढं पीठ घेते मी आणि त्याचा आता गोळा बनवून घेऊयात. जसं पीठ पाणी लागेल तसं टाकून एक गोळा बनवून घेऊया. आपण भाकर बनवतो तशी. असा याचा आता असा गोळा बनवून झालेला आहे. तर आता थोडं खाली सुकं पीठ टाकून घेऊयात आणि याची भाकर बनवून घेऊयात.
मी तोपर्यंत तवा पण तापायला ठेवलेला होता आणि इथं आपली अशी भाकर पण झालेली आहेत. आता त्याला असं थोडं वरून पाणी लावून घेऊयात. आपली आता नागलीची भाकर करून तयार आहेत. आपली चटणी पण झालेली आहे. आता ती आपण सर्व करूयात. इथे मी भाकर ठेवलेली आहे, त्यावरती मी डाळीची चटणी ठेवते. आणि अशी मस्त वरून अशी कोथिंबीर, छान अशी कोथिंबीर अशी मस्त, तुम्हाला जितकी आवडते तितकी तुम्ही ती चटणीमध्ये पण टाकू शकता, पण आमच्या घरात आवडत नसल्यामुळे मी नंतरही माझ्या आम दीदीसाठी माझ्यासाठी सेपरेट बनवते. मस्त तोंडी लावण्यासाठी कांदा, तुम्हाला लिंबू आवडत असेल तर लिंबू. हे आपलं बनवून तयार आहेत आपली नागलीची भाकर आणि हरभऱ्याच्या डाळीची चटणी. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हा कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये नागलीची भाकर खाल्लेली छा छान असते, पौष्टिक पण असते. तर तुम्ही आवर्जून बनवा. कसा वाटला व्हिडिओ ते पण कळवा, तुमची रेसिपी कशी झाली ती पण कळवा. तर मग वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मग भेटूया असेच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि खात राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शंभू या किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.